हॅलो सगळ्यांना, आज आपण बनवणार आहोत डोसा, इडली सर्व ऑलराऊंडर चटणी, जी सगळ्यासोबत चलून जाईल. सगळ्यात आधी मी असे थोडे शेंगदाणे घेतलेत, मी अर्धी वाटी घेतली आहे. तुम्हाला ज्या प्रमाणात चटणी बनवायची त्या प्रमाणात तुम्ही घेऊ शकता. अशा पद्धतीनं शेंगदाण्याला आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून ते कच्चे राहणार नाहीत. अशा पद्धतीने मी शेंगदाणे भाजून घेतलेलं आहे आणि त्यानंतर याला थोडं वेळ थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. थंड झाल्यानंतर अशा पद्धतीने मी शेंगदाणे आणि फुटाणे हे दोन्ही इक्वल प्रमाणात घेतलेलं आहे आणि आपल्याला शेंगदाण्याच्या वरची अशी साल काढून घ्यायची आहे. साल नाही काढली तर ते वरची सालपटमुळे चटणी थोडीशी कडवट लागू शकते. आता हे शेंगदाणे आणि डाळ त्यामध्ये मिक्सीमध्ये घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये कोथिंबीर, कढीपत्ता, मिरची, अद्रकचा तुकडा आणि 2 ते 3 पाकळ्या लसूण घालायचे आहेत आणि कढीपत्तासुद्धा यामध्येच टाकायचा, जेणेकरून चटणीला खूप चांगली चव येईल. जर तुमच्या घरी पुदिना असला तर तुम्ही पुदिनासुद्धा टाकू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही चटणीमध्ये दही घाला. म्हणजे माझ्याकडे दही संपला होता म्हणून मी नाही घातलं. दही घातल्यावर चटणीची चव खूपच छान येते. आणि अशा पद्धतीने मी जाड जाड आधी वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला जर चटणी घट्ट हवी तर तुम्ही असंच थोडं पाणी घाला, नाहीतर पातळ हवी असेल तर जास्त पाणी घालू शकता. मी 1 वाटी पाणी घातलेलं आहे. त्यानंतर मी यामध्ये चवीनुसार मीठ आणि 1 चमचा साखर घातलेला आहे आणि परत मिक्सीमध्ये काढून घेतलेलं आहे. मी 2 ते 3च वाटी चटणी बनवत होते म्हणून मी क्वांटिटी कमी घेतली आहे सगळ्यांची, तुम्ही तुमच्यानुसार घालू शकता. अशा पद्धतीने आता माझी चटणी मिक्सरमध्ये झालेली आहे. बघू शकता कलरसुद्धा छानच आलेला आहे. आता आपण यानंतर बनवणार आहोत त्याच्यासाठी तडका. अशा कशामध्येही तुम्ही तेल घ्या, अशा तडकाचं पॅन वगैरे असेल तर त्यामध्ये, आणि तेलला चांगलं गरम होऊ द्या, जेणेकरून जिरे मोहरी चांगली जल्दी तडतड. जिरे मोहरी टाकून घेतलं आहे आणि त्यांना चांगलं तडतडू देत आहे. जर तुम्ही तेल न गरम होत आहे टाकले तर ते कच्चे राहून जातील आणि तोंडात मोहरी येतील का, त्यामुळे तेल गरम झाल्यानंतर जिरे मोहरी टाका. त्यानंतर मी यामध्ये कोथिंबीर आणि कढीपत्ता घालत आहे. लगेच तुम्ही तेल गरम झाल्यानंतर जिरे मोहरी तडतडल्यानंतर गॅस बंद करा. त्यानंतर कढीपत्ता कोथिंबीर घाला, नाहीतर ते जळून जातील, कडक होऊन जातील. आणि त्यानंतर आपल्याला घालायचं आहे यामध्ये तीळ. तीळने प्रेझेंटेशन खूप छान होते आणि तीळ गॅस बंद केल्यानंतरच घाला, नाहीतर तीळ जळून जातील. अशा पद्धतीने सगळं मिश्रण मी थोडं वेळ थंड होण्यासाठी ठेवलं आहे. जर गरममध्ये तुम्ही आता चटणी घातलात तर उन्हाळ्याच्या दिवसात चटणी टिकत नाही आणि जल्दी नासून जाते, म्हणून मी याला चांगलं थंड झाल्यानंतरच यामध्ये घातले. अशा पद्धतीनं तुम्हाला जर चटणी थोडीशी अशी लिक्विडी पाहिजे तर अजून पाणी घाला. अशा पद्धतीने माझी चटणी तयार आहे. Thank you for watching.